नमस्कार सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार तीन आर्थिक लाभ पगारात होणार मोठी वाढ चला तर्या पुडिल सेल, सेल, तर याबाबतची सर्विस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत ज्यामुळे एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे डी ए वाढ माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता वाढ केला जाणार आहे ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे महागाई भत्ता थक बाकी महागाई भत्ता तीन टक्केने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून वाढ होणार असल्याने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस डी ए थकबाकी माही जानेवारी पेडीन फेब्रुवारी वेतनासोबत अदा केली जाणार आहे प्रोत्साहन भत्ता फरक राज्य क सरकारच्या वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे व कमाल पंधराशे रुपये मर्यादेत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत सदरचा भत्ता हा सहावा वेतन आयोगापासून अदा केला जाणार असल्याने दिनांक एक जानेवारी दोन हजार सहापासून सदर प्रोत्साहन भत्ता फरक अदा केला जाणार आहे धन्यवाद